राज्यात काल थाटामाटात गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर दीड दिवसांच्या घरगुती गणपतींना आज राज्यात अनेक ठिकाणी भक्तिभावानं निरोप दिला जात आहे. दुपारपासूनच विसर्जनाला सुरुवात झाली आहे. मुंबईसह ठाणे, पुणे आणि अन्य महानगरपालिका क्षेत्रात विसर्जनासाठी कृत्रिम तलाव निर्माण करण्यात आले आहेत. या कृत्रिम तलावांमध्ये बाप्पाचं विसर्जन केलं जात आहे. घरगुती मूर्तींच्या विसर्जनासाठी मुंबईत यंदा 275हून अधिक कृत्रिम तलाव उभारण्यात आले आहेत. निर्माल्य संकलन वाहनांमार्फत निर्माल्यही जमा करण्यात येणार असून त्यापासून सेंद्रिय खत तयार करण्याची कार्यवाही केली जाणार आहे. मुंबईत 500हून अधिक निर्माल्य कलश विसर्जन स्थळांवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. पुण्यातही कृत्रिम हौद्यात गणपतीचं विसर्जन आणि निर्माल्य संकलन सुरू आहे. अनेक विसर्जन घाटांवर मूर्ती दान करण्याचं आवाहनही नागरिकांना केलं जात आहे. नागपुरात महानगरपालिकेनं गांधी सागर तलावाजवळ केलेल्या कृत्रिम हौद्यात भक्तिमय वातावरणात बाप्पाला निरोप दिला जातोय.
महाराज की जय.